रात्रीचे सव्वा बारा झालेले आहे. एक छोटासा थॉट फ्लो मला तुम्हाला शेअर करावासा वाटला म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. नवीन जन्मलेल्या बाळाचा जो हेड अकाउंट असतो तो one quarter of the total body length असतो. पण जसा तो प्रौढ होतो तेव्हा हे प्रपोर्शन आहे हे कमी होतं वन एट्थपर्यंत. लहान मुलांचे डोके त्यांच्या शरीराच्या आकाराच्या प्रमाणात मोठे का असते? डोके जन्मकालवा बर्थ कॅनलला रुंद करते जेणेकरून शरीराचा उर्वरित भाग सहज जाऊ शकेल. मानवी शरीराचा विकास डोक्यापासून खालपर्यंत होतो. मेंदूभोवती मोठ्या प्रमाणात द्रव असतो. जन्मानंतर हळूहळू हा द्रव कमी होतो आणि डोक्यात जन्मताच जास्त चरबी असते कारण ते डोक्याचं संरक्षण करते. तर बाळ आधी आईच्या उदरात असतं आणि मग ते एका नवीन जगामध्ये पदार्पण करतं. आणि ही प्रोसेस जी आहे त्या प्रोसेसमध्ये बाळ स्वतःला स्विम करून नवीन जगामध्ये स्वतःच्या एफर्ट्सनी बाहेर येतं. परंतु आपलं जे सिनफुल लाईफ आधी होतं ते परमेश्वराने काढलेलं आहे आणि आपल्याला एका नवीन जगामध्ये आणलेलं आहे सॅल्वेशनद्वारे. त्यांनी वधस्तंभावर आपला प्राण दिला तुमच्या आणि माझ्यासाठी, आपल्याला हे नवीन लाईफ मिळण्यासाठी. तर ज्या परमेश्वराने एवढं मोठं कार्य आपल्यासाठी केलेलं आहे, हा जो मार्ग त्यांनी आपल्यासाठी बनवलेला आहे जगातल्या सर्व लोकांसाठी, तर तो आपल्या जीवनामध्ये ज्या पण काही समस्या असतील त्यामध्ये मार्ग काढणार नाही का? म्हणून विश्वास ठेवा. आमीन.